Redevelopment झालेल्या आपल्या सोसायटीतला आपला फ्लॅट पुढची 25 वर्ष राहण्यायोग्य आहे का? नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. तर मी या प्रश्नाचा शोध घेतो आहे. कुठला प्रश्न? की आपली बिल्डिंग जुनी झाली, त्याच्यामध्ये आत्ताच्या दृष्टीने काही गैरसोयी आहेत, त्यामुळे आपण जी रिडेव्हलपमेंटचे नवीन स्कीम सरकारने जी प्रमोट केलेली आहे, बेसिकली ती सरकारने प्रमोट केलेली आहे डेव्हलपमेंट रूल्स बदलून, तर त्याचा जेव्हा आपण फायदा घेऊन पहिली बिल्डिंग पाडून टाकतो आणि नवीन बिल्डिंग बांधतो, तर त्या नवीन बिल्डिंगमध्ये आपला स्वतःचा फ्लॅट आजचं आपलं वय लक्षात घेता पुढची 25 वर्ष, निदान 25 वर्ष आपल्याला राहण्याच्या दृष्टीने डिझाईन केलेलं आहे का? आपला स्वतःचा फ्लॅट. म्हणजे असं गृहीत धरून की आत्ता साधारणतः तुम्ही 50शी ओलांडलेली आहे, 60च्या आसपास आहात आणि त्या घरामध्ये तुम्ही पुढची 25 वर्ष राहणार आहात ते, आणि नक्की राहणार आहात. आत्ताचं एकंदरीत आयुष्य मर्यादा लक्षात घेता माणसं अशी 80 वगैरे वर्ष आरामात जगतात, तर त्यामुळे तुम्ही अगदी 60 वर्षाचे असाल आज तरी पुढची 25 वर्ष त्या घरात राहणार आहात ते. तर पुढची 25 वर्ष आपलं आजचं वय लक्षात घेता आणि पुढे आपलं वय 80 वर्षापर्यंत आपलं वय आणि त्यावेळची आपली लाईफस्टाईल आणि त्यावेळच्या आपल्या वयाप्रमाणे पडणाऱ्या मर्यादा किंवा आपल्या वयानुसार वाढत्या वयानुसार ज्या आपल्या बदललेल्या गरजा असतील, तर त्या दृष्टीने हा फ्लॅट डिझाईन केलेला आहे का? आणि जर तो त्या दृष्टीने डिझाईन केलेला असेल तरच पुढची 25 वर्ष आपण त्या घरामध्ये सुखाने राहू शकू. बरोबर आहे ना? बरं, हे फक्त आपल्या इंडिव्हिज्युअल फ्लॅटचं झालं. पण दुसरी गोष्ट अशी आहे की आपली टोटल सोसायटी, आपली पूर्ण बिल्डिंग म्हणजे समजा तुमचा एक 15-20 हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट असेल तर तुमची काय एक किंवा दीड किंवा एक बिल्डिंग दोन विंग्स वगैरे असलेली अशी मिळून टोटल बिल्डिंग जी जी तयार होईल, टोटल बिल्डिंग आपल्या सामायिक मालकीची सोसायटीची जी प्रॉपर्टी असेल तर ती अशा प्रकाराने पुढच्या 25 वर्षांच्या बदललेल्या गरजा, बदललेल्या लाईफस्टाईल्स आणि बदललेली टेक्नॉलॉजी लक्षात घेऊन डिझाईन केलेली आहे का, हा माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि redevelopment करण्याच्या महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं कारण खरं तर हे असायला पाहिजे आहे. कारण आज आपण 50शी ओलांडलेली आहे आणि आता आपण ही सोसायटी, आपण या सोसायटीचे मालक आहोत, आपण या टोटल प्रॉपर्टीचे मालक आहोत. तर त्यामुळे आता आपल्याला आपल्या गरजांप्रमाणे हे घर डिझाईन करण्याची संधी आहे. संधी म्हणायला पाहिजे ना, कारण जेव्हा आपण हा फ्लॅट घेतला 30-35 वर्षापूर्वी तर त्यावेळेला आपल्याला फक्त निवडण्याची संधी होती. डिझाईन तर बिल्डरनी केलेलं होतं, पण आपल्याला त्यामुळे आपल्याला फक्त निवडण्याची संधी होती. पण आता निवडण्याची संधी नाही आहे, आता आपल्याला त्याप्रमाणे डिझाईन करण्याची संधी आहे. त्याप्रमाणे आपली जी कॉन्सेप्ट असेल तर त्याप्रमाणे ही प्रॉपर्टी कशी असावी हे ठरवण्याचा आपल्याला अधिकार असेल, बरोबर की नाही? तर हा आपल्या रोलमध्ये मोठा फरक पडलेला आहे. तर मी असं शोधतो आहे की redevelopmentचा सल्लागार म्हणून जी पॉप्युलर आयडिया आहे की आर्किटेक्ट पकडायचा है ना, की ज्याला डेव्हलपमेंट रूल्स माहिती आहे, ज्याला FSIचा हिशोब करता येतो, आणि तर अशा माणसाची आपण मदत घेतो. तर ती फक्त आपल्याला फक्त जुन्या घराच्या बदली किती फ्री FSI मिळेल, जुन्या घराच्या बदली किती मोठं घर मिळेल, किती जास्त जागा मिळेल, एवढ्यापुरताच विचार न करता आपल्या गरजा लक्षात घेऊन त्या घरामध्ये आपण पुढची 25 वर्ष राहणार आहोत आणि त्यावेळेला आपण 60मध्ये, 70मध्ये, 80मध्ये किंवा 90 पार केलेली असेल, हे लक्षात घेऊन त्या वयाप्रमाणे आपल्या ज्या गरजा असतील तर त्याप्रमाणे ते घर आर्किटेक्टच डिझाईन करून देऊ शकणार आहे, बरोबर की नाही? तर त्यामुळे फक्त एक्स्ट्रा फ्री स्पेस किती मिळेल एवढ्यावरच अवलंबून न राहता आपल्या वयोमर्यादा, आपलं बदलतं वय लक्षात घेऊन आपल्याला कसं घर असावं याची कन्सेप्ट त्या आर्किटेक्टनी देणं अपेक्षित आहे ना. आणि हे इंडिव्हिज्युअल फ्लॅट बद्दल झालं. पर त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की टोटल सोसायटीचं सुद्धा विचार करताना, प्लॅनिंग करताना त्यांनी या गोष्टी कन्सिडर करून आपल्याला कन्सेप्ट डेव्हलप करून दिलेली आहे का, है ना, हे बघणं फार महत्वाचं आहे असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे की तुम्ही ज्या वेळेला redevelopment करण्याकरता सल्लागार म्हणून आर्किटेक्टला नेमता तर त्यावेळेला तुम्ही आपण या घरात पुढची 25 वर्ष राहणार आहोत तर पुढची 25 वर्ष या घरामध्ये राहता येईल अशा दृष्टीने कसं हे घर डिझाईन केलेलं असावं आणि या दृष्टीने टोटल प्रॉपर्टी, अख्खी सोसायटी, अख्खी बिल्डिंग किंवा बिल्डिंगा जे काय असेल तर ते कसं डिझाईन केलेलं असावं ह्याचा तुमच्या सोसायटीने विचार केलेला आहे का? बरं, ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट काय होते की प्रत्येक सोसायटीचं, आता मी सुद्धा कोथरूडमध्येच राहतो, मी सुद्धा एका 12,000 15,000 स्क्वेअर फुटाच्या <clears throat> छोट्या प्लॉटमध्ये बांधलेल्या 2 विंग असलेल्या सिंगल स्टँड अलोन बिल्डिंगमध्ये राहतो, है ना. तर त्यावेळेला माझ्या अशी गोष्ट लक्षात आलेली आहे की माझ्याच आजूबाजूला, अगदी माझ्याच गल्लीमध्ये, माझ्याच रस्त्यावर, माझ्याच शिवतीर्थ नगरमध्ये असलेल्या ज्या सोसायट्या होत्या तर त्या सोसायट्या मध्ये एवढ्या वर्षामध्ये काही एक त्यांची म्हणून स्वतःच एक कल्चर, सोसायटीचं म्हणून कल्चर है ना, डेव्हलप झालेलं आहे हे मी बघितलेलं आहे. जसं माझ्या सोसायटीमध्ये एक विशिष्ट कल्चर डेव्हलप झालं तसंच आजूबाजूच्या सोसायट्यांमध्ये सुद्धा एक विशिष्ट कल्चर डेव्हलप झालेलं आहे. तर आपलं घर आहे, आपला फ्लॅट आहे, आपली बिल्डिंग आहे आणि ती आपण नव्याने डेव्हलप करणार आहोत, तर आपलं हे जे सोशल कल्चर आहे आपल्या सोसायटीचं तर ते प्रिझर्व्ह करून ते सुद्धा पुढचे 25 वर्ष आपल्याला आणखीन जास्त चांगल्या प्रकाराने कसं कंटिन्यू करता येईल, कसं मेंटेन करता येईल, ते जे आपलं युनिक कल्चर डिझाईन झालेलं आहे ते.
ह्याचा विचार redevelopment करताना तुमच्या सोसायटीने केलाय का? मला सांगा राव. कारण तुम्हाला माहिती आहे ना की मी redevelopmentचा आता अभ्यास करतो आहे, है ना, मी आता redevelopmentचा अभ्यास करतोय, तर त्यामुळे अशा विचारांनी कुणी कुठल्या सोसायटीने कसा प्लान केलेला आहे redevelopmentचा हे समजून घ्यायचा मी, हे शोधण्याचा मी प्रयत्न करतोय. तर तुमच्या सोसायटीने असा काही विचार केला आहे का? आणि केला असेल तर ते मला जरूर सांगा राव. तर उदाहरण म्हणून सांगतो बरं का, की माझी जी सोसायटी आहे ना, त्यांनी सांगितलं तुम्हाला की सिंगल स्टँड अलोन बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये साधारणतः एक 30 वगैरे फक्त फ्लॅट आहे. त्याच्याऐवजी माझ्या शेजारी एक दुसरी जी सोसायटी आहे तर त्याचा प्लॉट माझ्या सोसायटीच्या दुप्पट आहे, त्याच्यामुळे तिथे माझ्या सोसायटीपेक्षा दुप्पट दुप्पट बिल्डिंग आहेत, दुप्पट लोक राहतात ते. तर मी त्यांच्याकडे असं बघून ठेवलंय ना की त्या सोसायटीमध्ये अशी कुठलीही कॉमन ओपन स्पेस नव्हती. प्लॉट जरी मोठा असला तरी अशा बिल्डिंगा रँडमली बांधलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये असे कॉमन सगळ्यांना एकत्र येता येईल अशी काही ओपन स्पेस, गार्डन असं काहीच बिल्डरनी प्लॅन केलेलं नव्हतं. तर आता ती सोसायटी रिडेव्हलप होते आहे. पण आश्चर्य म्हणजे अशी कॉमन ओपन स्पेस सगळ्यांना एकत्र येण्याकरता जरी नसली तरी ती सोसायटी मी एवढी वर्ष बघत आलेलो आहे की एकत्र गणपती उत्सव साजरा करायचे. आता ओपन कॉमन स्पेस नसल्यामुळे ते काय करायचं की ते गणपतीचे जे 10 दिवस आणि त्याच्या आधी मांडव घालायला आणि नंतर मांडव काढायला काय आणखीन 1-2 दिवस लागतील ना, तर त्यावेळेला त्यातल्या त्यात त्यांची जी मेन गेटच्या समोर जागा होती तर तिथे लोकांना सांगायचे की आता इथे काही दिवस तुम्ही तुमच्या कार पार्क करू नका, कारण त्या ओपन स्पेसमध्ये बहुतेक कार पार्क केलेल्या असायच्या, है ना. आणि मग तिथे ते मांडव घालायचे, आणि मोठा मांडव घालायचे, चांगली आरास वगैरे करायचे आणि तिथे ते 10 दिवस गणपती उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिकरित्या एकत्र येऊन साजरा करायचे. आता त्या सोसायटीची redevelopment झाली, म्हणजे चालू आहे आता. तर मी त्यांचा प्लॅन बघितला तर त्यावेळेला साहजिक माझ्या मनामध्ये अशी अपेक्षा होती की जुन्या प्लॉटमध्ये, जुन्या सोसायटीमध्ये त्यांना अशी काहीही ओपन कॉमन स्पेस नव्हती की जिथे ते गणपती उत्सव साजरा करू शकतील. तर पहिल्यांदा मी जेव्हा प्लॅन बघितला त्यावेळेला माझ्या मनामध्ये ही उत्सुकता होती की redevelopment करताना त्यांनी सगळ्यांना एकत्र येऊन 10 दिवस गणपती उत्सव साजरा करता येईल ह्याच्याकरता काय प्रोव्हिजन केलेली आहे, त्याच्याकरता त्यांनी कुठली एक डेडिकेटेड कॉमन स्पेस निर्माण केलेली आहे का.
असा माझ्या मनामध्ये प्रश्न होता. तर मी जेव्हा त्यांचा डेव्हलपमेंटचा प्लान बघितला, सँक्शन झालेला प्लान बघितला, टोटल लेआउट बघितला, तेव्हा मला धक्का बसला. कारण जी सोसायटी गेली 30-35 वर्ष सार्वजनिक गणपती उत्सव साजरा करते, मोठ्या प्रमाणावर साजरा करते, विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम करते, लहान मुलांकरता अगदी छोटे छोटे खेळ म्हणजे चमचा लिंबू वगैरे तर त्यांच्याकडे भयंकर पॉप्युलर होता आणि लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळे लोक त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचे आणि ती स्पर्धा <laughs> खूप वेळ चालायची आणि खूप मजा यायची. म्हणजे मी माझ्या खिडकीतनं त्यांची ती गंमत बघत बसायचो, इतकी ती बघायला सुद्धा मजा यायची. तर या नवीन प्लॅनमध्ये त्यांनी अशी कुठलीही कॉमन स्पेस ठेवलेली नव्हती, ओपन स्पेस पण नव्हती किंवा असा काही हॉल बिल पण केलेला नव्हता बरं का. हॉल सुद्धा केलेला नाहीये की जिथे त्यांना गणपती उत्सव साजरा करता येईल. हे बघून मला धक्का बसला. हे बघून मला धक्का बसला की अरे, तुमचं जे सोसायटीचं म्हणून कल्चर आहे, या वास्तूमध्ये तुम्ही गेली इतकी वर्ष, जवळजवळ 30-35 वर्ष ज्या पद्धतीने राहत आलेला आहात, तर ती तुमची सामयिक सोशल कल्चर, संस्कृती, सार्वजनिक सामायिक संस्कृतीचा तुम्ही विचारच केलेला नाहीये. हे बघून मला धक्का बसला फार. कसं काय तुम्ही हा प्लॅन केला तसा, असा मला प्रश्न पडला. म्हणजे मी जर त्या सोसायटीचा मेंबर असतो तर मी पहिला हा आग्रह धरलेला असता की हे आमच्या सोसायटीचं कल्चर आहे, तर त्यामुळे अशी कॉमन स्पेस ओपन असेल किंवा हॉल असेल, हे आमच्या सोसायटीचं सेंटर आहे, हा त्याचा मर्मबिंदू आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे प्लॅनिंग करताना. आणि मी पुढे असं पण सांगितलं असतं की जे लोक, नवीन लोक, आणखी आता फ्लॅट वाढणार ना, पहिले जे होते त्याच्या दुप्पट फ्लॅट होणार समजा, तर नवीन जे लोक येतील तर ते आमच्यासारखे मिळून मिसळून गणपती उत्सव साजरा करणारे आहेत का, या वृत्तीचे आहेत का, का ते माणूस घाणे आहेत किंवा गणपती उत्सव साजरा न करणारे लोक आहेत, है ना, तर ते असे सोशल टाईपचे लोक आहेत का? आणि अशी जर जागा तयार झाली तर गणपती उत्सवच काय, आम्ही आणखीन सुद्धा सोशल ऍक्टिव्हिटीज आमच्या सोसायटीच्या लोकांच्या करता आणि आता आमच्या वाढलेल्या कुटुंबाकरता या ठिकाणी साजरा करू. हा माझ्या नवीन रिडेव्हलप सोसायटीचा USP झाला असता, युनिक सेलिंग प्रपोजिशन झालं असतं ते.
आणि मी हे सोसायटी म्हणून इन्सिस्ट केलं असतं की बिल्डरला सांगितलं असतं की अरे ते तुम्ही जे फ्लॅट विकाल ना, ज्यांना विकाल ना, तर ते आमच्यासारखे सोशल टाईपचे लोक आहेत का, मिळून मिसळून सगळे सण वार साजरे करायला आणि त्यांना आवडतं का, तर अशा प्रकारचे लोकांनाच तुम्ही फ्लॅट द्या, असं मी इन्सिस्ट केलं असतं. आणि मी माझ्या सोसायटीची जाहिरात पण तशीच केली असती. पण तसं काहीच नाहीये. तर मला वाईट वाटलं ना की अरे ह्यांचा हा जो युनिकनेस होता, असं जे यांचं सार्वजनिक, असं जे यांचं सोशल लाईफ हे या सोसायटीचं वैशिष्ट्य आहे. बरं, नुसतं गणपती उत्सवच नाही बरं का, म्हणजे 10 दिवसाचा गणपती गणेशाची स्थापना करून त्या मांडवामध्ये जे उत्सव होतात ते नाही, अरे ती सोसायटी गणपती आणणं, गणपती विसर्जन हे सुद्धा, मिरवणूक वगैरे काढणं हे सुद्धा अतिशय उत्साहाने करायचे. तुम्हाला मी खरं सांगतो की मी पहिल्यांदा मध्यमवर्गीय, नुसत्या तरुण मुलीच नव्हे, तरुण मुलंच नव्हे, तर मध्यमवर्गीय गृहिणी आणि मध्यम वयाचे पुरुष आणि मध्यम वयाच्या स्त्रिया गणपती उत्सवामध्ये उत्साहाने रस्त्याने जाताना, नाचताना मी पहिल्यांदा बघितल्या. म्हणजे ही मी केव्हाची गोष्ट सांगतोय, ही साधारणतः 80s 90s मधली, कारण तेव्हा मी राहायला आलो ना इथे, तर 80s 90s मध्ये ही फार युनिक गोष्ट होती. आता गेली काही वर्ष आपल्याला काय सगळ्याच गणपती समोर मुली नाचताना दिसतात, पण 80s 90s किंवा <laughs> 2000च्या सुरुवातीला मध्यमवयीन स्त्रिया, मध्यमवयीन पुरुष आणि मध्यमवयीन मध्यमवर्गीय <laughs> पुणेरी महाराष्ट्रीयन स्त्री पुरुष रस्त्यावर नाचताना मी कधी बघितले नव्हते. अरे बापरे! म्हणजे पहिल्यांदा जेव्हा त्यांची मिरवणूक निघाली तर त्यावेळेला शेजारच्या, आता शेजारचं सोसायटी ना, तर बिल्डिंग मधनं अशी तोंड ओळख झालेली, काहींशी प्रत्यक्ष ओळख पण होती. तर त्या घरातल्या एक ज्या काकू होत्या, त्या जेव्हा अशा मिरवणुकीत रस्त्याने नाचताना मी बघितल्या, तेव्हा काकूंना काकू असं म्हटलं. तर त्या मध्यमवर्गीय गृहिणी की ज्यांची मुलं त्यावेळेला अशी 10वी 11वी मध्ये वगैरे होती, तर 30शी 40शीच्या होत्या, चांगल्या सुखवस्तू झालेल्या होत्या, तर त्या मला म्हणतात या या <laughs> नाचायला या.
हे बघून मी चकित झालो होतो. म्हणजे खरं तर काकू मस्त नाचतायत असं म्हणायला मला संकोच वाटत होता, पण त्यांना नाही वाटला. म्हटलं अरे बाप रे, हा किती बदल झालेला आहे तो. Oh my God. तर हे जे त्यांचं कल्चर होतं सार्वजनिक सामयिक असं एक सण साजरा करण्याचं, redevelopment करताना त्यांनी तो विचार पुढे कंटिन्यू नाही केला, हे बघून मला फार धक्का बसला, म्हणजे धक्का. तर मुद्दा हा आहे की मग हा इतका मोठा धक्का बसला ना की मी त्यांचा असा प्लान बघितला त्यावेळेला माझ्या अशा काही अपेक्षा राहिलेल्या नव्हत्या. तेव्हा मला असं लक्षात आलेलं होतं की यांनी स्वतःच्या जीवन पद्धतीचा, आपल्या वैशिष्ट्यांचा विचार न करता हे सगळं प्लॅनिंग केलेलं आहे आणि बिल्डरनी जे काय समोर टाकलं ते त्यांनी ते खात बसलेले आहेत. तर अशी त्यामुळे माझ्या काही मग अपेक्षा राहिल्या नाहीत आणि त्याप्रमाणे तेच झालं ना की टोटल प्लॅनिंग जे आहे ते इतकं कंजस्टेड झालेलं आहे, ते इतकं कंजस्टेड झालेलं आहे की पूर्वी निदान त्या रँडमली बांधलेल्या जरी बिल्डिंग असल्या तरी प्रत्येक प्रत्येक बिल्डिंगच्या आजूबाजूला अशी ओपन स्पेस होती, त्याच्यामध्ये ते कार पार्क करायचे ना, कारण ते पूर्वीचं कन्स्ट्रक्शन ना की ग्राउंड फ्लोअरला पण फ्लॅट होते, तर ते ग्राउंड फ्लोअरचे तर फ्लॅट गेले, त्याच्यानंतर ओपन स्पेसेस गेल्या, सगळं मिळून एक असं मोठं पझल तयार झालं. या बिल्डिंगमधनं या फ्लॅटमधनं तो फ्लॅट किंवा जिना, असं सगळं कंजस्टेड झालेलं आहे. पण ते बघून मग मला वाईट नाही वाटलं, कारण माझ्या लक्षात आलं की ह्यांनी अजिबात स्वतःचा विचार करून काहीही डोकं न चालवता केवळ फुकट जागा मिळते आहे तर बिल्डर जे देईल ते पदरात पाडून घ्यायचं असा फक्त हावरटपणा केलेला आहे. हे बघून मला खूप वाईट वाटलं माहिती आहे. मग काय कंटिन्यू झालं? फक्त एकच गोष्ट. पूर्वी त्या बिल्डिंगमध्ये, आणि हा पण एक विनोद आहे बरं का, पूर्वी त्या बिल्डिंगमध्ये 4 दुकानं होती, ती सुद्धा अशी वेगळी होती. रेसिडेन्शियल एरियापासून ती 4 दुकानं एका वेगळ्या बिल्डिंगमध्ये बांधलेली होती. तर आता सगळ्या सगळ्या फ्रंटेजमध्ये, म्हणजे पूर्वीचं त्यांचं जे फ्रंटेज होतं त्याच्या फक्त 1/4 भागामध्ये बिल्डिंग होत्या आणि 1/4 भागामध्ये फक्त 4 दुकानं होती, उरलेल्या ह्याच्यामध्ये फक्त रेसिडेन्शियल दिसायचं. तर आता टिपिकल की खाली सगळी ग्राउंड फ्लोअरला दुकानं, मोठी मोठी दुकानं आणि वर सगळ्या रेसिडेन्शियल बिल्डिंग.
असं कुठल्याही मेन रोडवर, पौड रोडवर किंवा लक्ष्मी रोडवर, मेन रोडवर जशी बिल्डिंग असते ना की खाली टोटली कमर्शियल आणि ती सुद्धा सगळी शॉप्स आणि वर सगळं रेसिडेन्शियल, असं टिपिकल एक वेगळंच, म्हणजे मी त्याला म्हणतो की मुंबईला असतात ना तशी ती बिल्डिंग तयार झालेली आहे. म्हणजे त्यांची पुणेरी सोसायटी जाऊन आता त्याच्या जागी मुंबईची <laughs> बिल्डिंग आलेली आहे. तर हा बदल करून त्यांनी एक्झॅक्टली काय मिळवलं आणि त्यांनी आपली संस्कृती सोडून देऊन या नवीन प्रकारच्या बिल्डिंगमध्ये पुढची 25 वर्ष राहायला त्यांना खरंच गंमत वाटेल का, असं मला प्रश्न पडलेला आहे. तर मुद्दा हा आहे की इंडिव्हिज्युअली आपलं वय लक्षात घेऊन पुढची 25 वर्ष त्या फ्लॅटमध्ये आपल्याला राहण्याच्या दृष्टीने तो डिझाईन केलेला आहे का, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की आपल्या सोसायटीचं जे काय कल्चर असेल ते, तर तेच पुढे कंटिन्यू करता येईल का, आणि उलट ते कंटिन्यू नाही, आणखी मोर the merrier, म्हणजे आणखी लोक येतील तर ते आणखीन चांगल्या प्रकाराने बहरेल का, ह्याचा redevelopment करताना तुम्ही विचार केलेला आहे का? मला तो विचार करणं आवश्यक वाटतं, तुम्हाला ते आवश्यक वाटलं का? आणि त्या दृष्टीने तुम्ही तुमच्या रिडेव्हलप सोसायटीचा प्लॅन केलेला आहे का? जर केलेला असेल तर मला कॉमेंटमध्ये प्लीज तुमच्या सोसायटीच्या नावासकट जरूर सांगा. जर केलेला नसेल तर काय सांगण्याची आवश्यकता नाही, कारण बहुतेक ठिकाणी मी आतापर्यंत जो अभ्यास केलेला आहे बहुतेक ठिकाणी ह्याचा विचार झालेलाच नाहीये, है ना, की बहुतेक ठिकाणी झालेला नाहीये तो. आणि ही गोष्ट सर्व अर्थाने म्हणजे स्वतःचं फिजिकल लाईफ पुढचं, स्वतःचं इमोशनल लाईफ आणि स्वतःचं कम्युनिटी लाईफ आणि या दृष्टीने खूप घातक आहे असं माझं मत आहे. तर तुमचं मत आहे का हे मला प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. चला ठेवू.